रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
खरं माझ्याच मतदारसंघामध्ये राष्ट्रीय मेळावा होता, याचा सगळ्यात जास्त आनंद आहे. आणि खरं तर समाजाचे अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नांना सोडवण्यासाठी त्यांनी 3 दिवस बैठक घेतली. त्यानंतर आता हा समारोपाचा मेळावा होता, त्याच्यामध्ये आम्ही निमंत्रित होतो. अध्यक्ष साहेब स्वतः याला संबोधित केलं. मंत्री महोदय आले नसते तर त्यांचा संदेश या ठिकाणी निश्चित आला. पण अतिशय भव्य दिव्य असा मेळावा झाला. खूप प्रश्न होते, त्यामुळे अध्यक्षांनी मला सांगितल्याप्रमाणे NCDCचे खूप प्रश्न प्रलंबित त्याच्या बाकी आहे, कर्जमाफीचा विषय आहे किंवा ना समुद्रकिनाऱ्याचा विकास असेल, त्यांच्या राहणीमानाचा विषय असेल, या सगळ्या गोष्टीवरती सखोल चर्चेवर सरकारच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये मूळ प्रवाहातून कशा पद्धतीने न्याय देता येईल हीच भूमिका त्यामध्ये.
विधानसभा.
नाही, खरं तर त्यांच्या शौचालयाचा प्रश्न असेल तर 100% हागंदरी मुख्य माध्यमातून आम्ही सोडवला. प्रत्येक ग्रामपंचायतीने तो कार्यक्रम राबवला, त्याच्यामुळे मला असं वाटतं असं कुठं राहिले नाही आहे. पण अनेक त्यांचे जरी प्रश्न असतील, बंदराचा विकास असेल, ह्या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये निश्चित करणार. मला असं वाटतं की पुढच्या अगोदरच्या काळाच्या नंतर आत्ता खूप डेव्हलपमेंट या भागात झाली, हायटेक नवीन यंत्रणा आलीत, त्यामुळे आम्ही सपोर्टेड आहोत त्यांच्या समाजाला, कारण आम्हाला रोज मच्छी लागतेच, त्यामुळे त्या त्या गोष्टीची आम्ही हे ठेवून आणि विशेषतः ह्या कोळी समाजाला मूळ पर्यटन व्यवसायामध्ये मच्छी व्यतिरिक्त पर्यटन व्यवसाय करण्यात कसा येईल या संदर्भातल्या येणाऱ्या काळामध्ये पर्यटन मंत्र्यांच्या बाबतीत याच्यामध्ये बसून विशेष बाब निधीच्या माध्यमातून निगडीत असा त्याला जोडधंदा म्हणून तर निश्चित त्याचा प्रयत्न करणार.
एक महत्वाचा
अधिवेशनामध्ये या संदर्भातला प्रश्न अध्यक्ष आम्ही निश्चित मांडणार. ह्या भागामध्ये खूप मोठ्या संख्येने कोळी समाज मच्छीमारी व्यवसाय करतो आणि त्याच्या न्याय हक्कासाठी खऱ्या अर्थाने आमदार या नात्याने लोकप्रतिनिधी म्हणून विधिमंडळ हा प्रश्न लावणं ही काळाची गरज आहे. आणि अध्यक्षांनी आश्वासित केलं की जे जे प्रश्न आम्ही खालून विचारू त्याला नक्की ते उत्तर देतील आणि खऱ्या अर्थाने माझ्या कोळी समाजाचं जे कर्जमाफी असेल किंवा इतर काही प्रश्न असतील त्यांना निश्चित न्याय मिळेल.
प्राथमिक आणि मुख्यमंत्री पदाचा प्रश्न हा पुन्हा पुन्हा घेतो, काय सांगाल, कधी सुटेल हा तिढा?
बघा, पालकमंत्री पदाचा विषय त्वरित सरकारने सोडवला पाहिजे, मुख्यमंत्री दोन्ही बसा सोडवला पाहिजे. नाशिक आणि रायगडचा भाग राहिलेला आहे, आज आपण आराखडा तयार करू शकलो नाही. परवा बघितलं ते याच्या दानात मिटिंग झाली, हे काही शोभनीय नाही असं माझं व्यक्तिमत निश्चित आहे. पण मी आशावादी आहे की सोमवार मंगळवारी या भरतशेठच्या रूपाने पालकमंत्री होतील आणि रायगडवासियांना न्याय मिळेल असं निश्चित मला वाटतं.